मी काय हात तरी लावले का तिथं घेतली मी तुला का?
हा बर बस गप. आता 4 दिवस मग लय हिंडलू, घरी आला की आता ऑर्डरला चालू झाली. होय, कामच बंद नाही.
काम बंद करून जमन का बाळा?
अगं चेतू काय करते या?
हो की पाकळ्या येतं. एका ताई साहेबांना 2 किलो पाकळ्या पाहिजेत.
हा म्हणजे असा सुट्टा लसूण आहे 200 रुपये किलो.
नाही ही वय.
मग किती? हा ही सुट्टा 200 रुपये किलो.
हा
आणि हो का ही असा आहे,
फोन वाजायला लागले.
ही आहे 250 रुपये किलो.
अग
फोन कुठे आहे त्या पप्पाचा?
का भांडणं खेळताय? कुरिअर पॅक करायचं चाललं, अजून भरायचं चाललंय.
नाही व्हायरल.
एक एक म्हणलं मोजून ठेवावं साईडला. बाहेरचं सांडगं थोडस घेऊन ये, कमी पडलं तर म्हणजे ही लसूण मोजाय मला. ही कुठे गेली?
ज्ञानू गेली की आणाय? हा गेली तो तिथं आणाय. दिसते का?
लसणाच्या लसूण हे आता पांढरे कॅरी बॅगा संपल्यात. आता पप्पा कवा आणतात काय माहित नाही. हो हो आता ही लसूण हो खेळातच भरून द्यावा लागतो.
आज जायच्यात ना गाडी आणाय, मग आणते की.
ह्याला पाणी कॅरी बॅग दिली, ही वरण घातली म्हणजे जमतंय. पण आता काय इलाज आहे का? पाऊस बंद आहे तवर लसणाला पटापटा ऑर्डरी टाकून घ्या. परत म्हणू नका पाऊस येतोय रेशमाताई लसूण पाहिजे होता. काय होतं कुरिअर मध्ये 2-3 दिवस जरी राहिला तरी त्याला पाणी सुटल्यागत होतं. मग परत तुम्ही म्हणणार रेशमाताई तुम्ही लसूणच खराब दिला का आणि असंच केलं का?
तर थोडासा पिवळसर पडतो लय आणि असं पण सुट्टा सुट्टा पिवळसर होतो ना ते.
मग चांगला राहतो पण ही आय हो की सगळंच घेऊन आली. बरं आण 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 ठेव इथं.
जा
ऑर्डर टाकायची म्हणलं त्यांना सांडगं सगळं व्यवस्थित दाखवावं लागतंय. थोडं पलीकडे ठेव.
हो का असं वाळ्या घातल्या सांडगो का हे आहे इथं असं रोज
वाळलं का चांगलं? हा वाळलं हो का? वा तुम्हाला ऐकू येत असेल. तसं सांडगे सगळं नीटनीटकं वाळवून दिलं तरच ठीक आहे, नाही तर मग काय करायचं? आता तुम्हाला कुरिअर मध्ये 2-3 दिवस ठेवल्यावर तुम्ही सुकाय घालायचा आणि कधी काय करायचा? मग आपलं खडंग वाळवलं म्हणजे बरं असतं. आणि स्वच्छ नीटनीटकं सगळं झाकून असतं. प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत बरं का, प्युअर मटकीच्या.
तर काय काय जण वेगळ्या डाळीचं मागतात. ते कोणती डाळ?
नाही वेगळ्या डाळीचे नाही, ते मिक्स डाळीचे मागतात.
हां
म्हणजे मूग मटकी कुणा कुणाला हरभरा, पण फक्त मटकीच्या डाळीचे सांडगे भारी लागतात.
बरं दे एक मिनटं दे.
मटकीच्या डाळीचे सांडगे भारी लागतात. तुम्ही म्हटलं का म्हणून, तर हरभऱ्याची डाळी मिक्स केली ना म्हणजे शक्यतो आम्ही करतच नाही, फक्त मटकीच्या म्हणजे मटकीच्या.
आणि ती गेली पप्पाकडे घेऊन.
मला एका ताईसाहेबांनी मागितलं होतं हिरवी मिरची टाकून देता का 1 किलो, तर त्या ताईसाहेबांना स्पेशलच मळावं लागलं पीठ 1 किलो सांडग्याचं.
मग केल्यात का त्यांचं?
त्यांचं तवा दिलं करून मी जायच्या आधीच. ती हिरवी मिरची आपल्याकडे असती नसती, मग काय करायचं?
लसूण वाय तुम्हाला बारीक बारीक पुड्या राहतात ती राहूनच देते, मी देत नाही. तुम्ही कसं म्हणता लय बारीक रेशमाताई पुड्या देत जाऊ नका, म्हणून अशा सगळ्या निवडून मोठ्या मोठ्या असं सगळं कुरिअर करायचं म्हणजे सगळं निवडून देते सगळ्यांना.
हम्म.
घाण नाही असं काय नाही, पाला बिला एकदम चकाचक काढून. आता काय काय कुड्या एकदम भारी असतात, पण असं पाला काढल्यामुळे त्याच्या पुड्या भेटतात ना.
पण ह्या कुड्या बारकीच असते तो.
पण गावरान लसणाच्या पुड्या अशाच असतात सगळ्या. कुठंतरी एखादी मोठी गावती, एक एक कोणा कोणाला दोन दोन, कोण कोण तीन तीन, चार चार, पाच पाच किलो घेतात. का तर चिक चिक चालू झाल्यावर परत नाही होत नाही म्हणून. कारण का व्हायची 2 महिने, 2-2.5 महिने व्हायचा असतो पावसाचा दिवस.
वाळत नाही तर.
सांडगे आता वाळत्यात तर ऑर्डरी टाका, परत महिनाभर मग सांडगे बंद आहेत, परत मिळणार नाही तर.
व्हिडिओ मध्ये ऐकू गेलं अंडरपॅन्ट पडले.
हाय का नाही अण्णा?
हम्म.